आत्मनिर्भर होण्यासाठी वारकरी संघटनेत सहभागी होण्याची गरज अण्णासाहेब महाराज जाहीर भविष्यातील अस्थिर परिस्थितीत आत्मनिर्भर होण्यासाठी वारकरी भाविकांनी एकत्र येऊन संघटित होणे आज काळाची गरज आहे असे विचार अखिल भाविक वारकरी मंडळाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब महाराज जाहीर हिसवळकर यांनी मालेगाव येथे चाळीसगाव फाटा येथे वारकरी मेळाव्यात वारकरी पदनियुक्ती कार्यक्रमात व्यक्त केले ते मंगल कार्यालयात अध्यक्षस्थानावरून बोलत होते नवतरुण युवा वारकरी तसेच सर्व स्तरातील महिला पुरुष वारकरी भाविकांनी संघटित व्हावे असेही हरिभक्त परायण श्री अण्णासाहेब महाराज आहेर म्हणाले यावेळी सहजिल्हाध्यक्ष भरत महाराज वाघ शिवडा मार्गदर्शक समिती अध्यक्ष प्रकाश महाराज शिंपी उमराणे जिल्हा संपर्क प्रमुख विजय महाराज देवरे उमराणे देवळा तालुका अध्यक्ष कैलास महाराज आहिरे आहिरे देवपूरपाडा मालेगाव तालुका अध्यक्ष तात्यासाहेब महाराज शिंदे भुईगव्हाण चिंदा महाराज आहिरे मालेगाव राजाभाऊ महाराज वाघ संजय महाराज शिंदे व अनेक पदाधिकारी यांनी संघटना या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले अखिल भाविक वारकरी मंडळ मालेगाव तालुका कार्यकारिणी जाहीर तात्यासाहेब महाराज शिंदे तालुका अध्यक्ष केदार महाराज दिघे उप तालुका अध्यक्ष गणेश महाराज शिंदे युवा समिती तालुका अध्यक्ष शांताराम महाराज शिंदे कार्याध्यक्ष तुषार महाराज देशमुख सचिव पंडित महाराज सूर्यवंशी सदस्य कैलास महाराज पवार सदस्य भागवत महाराज पवार सदस्य अखिल भाविक वारकरी मंडळ मालेगाव तालुका यांची पदाधिकारी नियुक्ती व प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब महाराज आहेर हिसवळकर यांनी पुढीलप्रमाणे नियुक्ती जाहीर केली आहे